नमस्कार, मी अमोल जोशी. पुढारी न्यूजच्या मतसंग्राम या खास कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मागच्या 2.5 वर्षांपासनं महाराष्ट्राच्या बदलत्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिलेले, गेल्या 2.5 वर्षांमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यात लक्षवेधी नेता म्हणून चर्चेत राहिलेले आणि महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री सध्या आपल्या सोबत आहेत एकनाथजी शिंदे. शिंदे साहेब, स्वागत तुमचं पुढारी न्यूजमध्ये.
धन्यवाद.
आत्तापर्यंत तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, लढवलेल्या आहेत आणि तुम्ही त्याच्यासाठी कामसुद्धा केलेलं आहे. तर सुरुवातीला तुम्ही आमदार म्हणून केलेलं आहे, नंतर मंत्री म्हणून केलेलं आहे, पण ही निवडणूक तुमच्यासाठी खास आहे, वेगळी आहे, ऐतिहासिक आहे. मागच्या 5 वर्षामध्ये खूप काही काही महाराष्ट्रामध्ये घडून गेलेलं आहे. तर काय फरक आहे असं तुम्हाला आत्ता वाटतं प्रचाराच्या शेवटच्या दिवशी की मुख्यमंत्री म्हणून निवडणुकीला सामोरे जाताना?
निवडणुका निवडणुकासारख्याच असतात आणि निवडणुकीसारख्याच लढायच्या असतात. छोटी निवडणूक असू द्या, मोठी असू द्या. आता उलट ही निवडणूक आम्ही लढतो आहे, त्याचं समाधान आहे मला की 2 वर्षामध्ये आम्ही जे काम केलं आहे, 2-2.25 वर्षात, त्याचं लोकांमध्ये एक चांगलं परसेप्शन आहे. लोकांमध्ये सरकारच्याबद्दल चांगलं एक मत निर्माण झालं आहे. लोकसभेची निवडणूक आपण पाहिली, त्याच्यामध्ये फेक नरेटिव्ह, संविधान बदलणार, मुसलमान घाबरव, ख्रिश्चन घाबरव, आदिवासींना घाबरव, रिझर्वेशन जाणार, हे सगळं फेक नरेटिव्ह करून निवडणुका लढल्या. पण ही निवडणूक आहे ती स्थानिक मुद्द्यांवर, राज्याची आहे, राज्यस्तरीय निवडणूक. आणि याच्यात आम्हाला समाधान आहे की 2-2.25 वर्षापूर्वी आम्ही सरकार बनवलं आणि हे अगोदरचे सगळे प्रोजेक्ट जे आहेत ते बंद पाडले होते महाविकास आघाडीने, अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी, ते आम्ही सुरू करू शकलो. कोस्टल केलं, अटल सेतू केला, मेट्रो 3 केलं, कारशेड केलं, सगळं चालू केलं. हे सगळं चालू आज लोक त्याचा आनंद घेत आहेत, लोक त्याचा फायदा घेत आहेत. आणि त्यानंतर आम्ही कल्याणकारी योजनाही केल्या, आतापर्यंत नव्हत्या तेवढ्या योजना केल्या. आणि याचं समाधान आहे की 2-2.25 वर्षामध्ये आम्ही एवढं काम, एवढे निर्णय घेऊ शकलो. आणि म्हणून आम्ही आज निवडणुकीला सामोरं जाताना एक लोकांसाठी, जनतेसाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी काहीतरी करू शकलो ही भावना आमच्या मनामध्ये आहे.
खरं. आत्ता तुमच्या उत्तरामध्ये तुम्ही 2 मुख्य मुद्दे मांडलेत. एक आहे नॅरेटिव्हचा आणि दुसरा आहे योजनांचा आणि विकासाचा. विकासाचा मुद्दा आपण पहिल्यांदा घेऊया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर त्याच्यामध्ये एक लाडकी बहीण योजना हे आहे आणि त्याला मुख्यमंत्री हा शब्द जोडलेला आहे, जो तुमच्या नावाशी आणि बऱ्याचदा सध्या गेल्या काही काळामध्ये तुमच्या चेहऱ्याशी सुद्धा लोकांनी कनेक्ट केलेला आहे. तर अनेक योजना तुम्ही राबवलेल्या होत्या, राबवलेल्या आहेत, सुरू आहेत, पण हीच योजना सगळ्यात हायलाईट करायची किंवा ही योजना एवढी लोकप्रिय होईल असं तुम्हाला वाटलं होतं का? ही जाणीवपूर्वक तुम्हाला अगोदर कल्पना होती का की हीच आपली सगळ्यात होईल?
आम्ही बघा, पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगतो, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक माणूस आहे आणि मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी गरिबी पाहिलेली आहे.
परिस्थितीने माणसं कसं घर चालवतात हे मी स्वतःचं घर पाहिलं आहे. माझी आई कसं ते काटकसर करायची, दुधाचे पैसे, रेशनचे पैसे, विजेचं बिल, औषधासाठी पैसे, कसं सगळं काटकसर करत असताना बघितले. त्याच्या डोळ्यातली मी तगमग पाहिली, परिवार कसा चालवायचा, कुटुंब कसं. माझी पत्नी त्याच्यामध्ये होती, तिने मेहनत केली, सगळ्यांनी आमच्या परिवाराने मेहनत केली, हे मी पाहिलं आहे. पण जेव्हा माझ्याकडे अधिकार आले तेव्हा मला वाटलं आपण या राज्यातल्या जनतेसाठी असे किती परिवार आहेत, किती कुटुंब आहे की 1,500 रुपये त्यांना एक आधार होऊ शकतो. आणि ते मी केलं. आणि माझे दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना विश्वासात घेतलं, ताबडतोब योजना सुरू केली. आणि ती योजना काही निवडणुकामध्ये आम्हाला फायदा व्हावा, सुपरहिट व्हावी असं काही आमच्या डोक्यात नव्हतं. पण त्या महिलांनीच, आमच्या बहिणींनी त्याला एवढं उचलून धरलं की त्यांना वाटलं आमच्यासाठी कुणीतरी भाऊ आमचा पाठीराखा आहे, आमचा विचार करणार आहे. ह्याच्यात महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, स्वतःचे पैसे स्वतः खात्यातून काढून घेऊ शकतात. आज त्यांना छोट्या मोठ्या कामासाठी कुणाकडे हात पसरायची गरज नाही.
खरं आहे. म्हणजे तुम्ही आत्ता जे अगदी तुमच्या आईचं उदाहरण दिलं किंवा तुमच्या पूर्वीचा काळ तुम्ही समोर आणलात, तर तुम्ही मुख्यमंत्री झालात त्याला आता 2.5 वर्ष होत आहेत, तर पहिल्यांदा कधी ही कन्सेप्ट तुमच्या डोक्यात आली की अशा प्रकारची एक योजना असावी?
हो, खरं आहे.
कधीपासून हा विचार सुरू होता आणि कुठून त्याचं मूळ आलं?
मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही लेक लाडकी लखपती केली. मुलीचा जन्म झाला, पैसे, शाळेत गेली 5,000, त्यानंतर 11वीत गेली, 18 वर्षाची झाली, ती योजना आम्ही केली. बचत गट योजना आम्ही केली, तिला आम्ही फंड वाढवून दिला महिलांसाठी. त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना 12,000 रुपये, 6 केंद्राचे 6 आमचे. त्यानंतर मुलींचं शिक्षण, उच्च शिक्षण घेण्याचं, म्हणजे डॉक्टर व्हायचं, इंजिनियर. एक मुलीने आत्महत्या केली, 50% फी भरू शकत नाही म्हणून, मग ते आम्ही सुरू केलं. आणि या सगळ्या करत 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 लेक आपल्या लाडक्या बहिणीवर आलो आम्ही. कारण शेवटी काही कुटुंब अशी आहेत की त्यांना हे 1,500 रुपये पण एक सपोर्ट होतो. आता 2 महिन्याचे 3,000 रुपये गेले, 5 महिन्याचे 7,500 रुपये गेले, आज त्यांच्या खात्यात जमा झाले. काही लोकांनी तर काही आपल्या परिवारासाठी, मुलांसाठी काही खरेदी विक्री केली असेल, पण काही लोकांनी छोटे छोटे व्यवसाय सुरू केलेत. पूजेचं सामान विकणं, साड्या आणून विकणं, हे सगळं. माझ्याकडे गणपतीमध्ये एक मुलगी आली होती, तिने आरतीमध्ये गणपतीच्या काळात घुंगरू घेतले 1,500 रुपयाचे आणि ते 10,000ला विकले.
ही खरं म्हणजे एक अर्थव्यवस्थेला चालना देणारी ही योजना पण ठरू लागली आहे. काही 10 आमच्या बहिणी एकत्र येऊन पैसे एकत्र करून त्याचा व्यवसाय करू लागले. म्हणजे शेवटी हा पैसा जो आहे हा मार्केटमध्ये रोटेट होणार आहे आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या बहिणीला घरामध्ये एक मानसन्मानाचं स्थान प्राप्त झालं.
खरं आहे. म्हणजे ह्या योजनेचा जो तुमचा ट्रॅक आहे त्याला एक सलगता आहे. ह्याच्यातला दुसरा बाजू सुद्धा मला तुम्हाला विचारायला लागेल की विरोधकांची रिॲक्शन ज्या प्रकारे येत गेली, सुरुवातीला तिजोरीचा मुद्दा आला, बजेटचा मुद्दा आला आणि आता तुम्ही 1,500 देता तर आम्ही 3,000 देऊ या आश्वासनापर्यंतचा हा सगळा प्रवास आहे. तर त्या आश्वासनांवर जनता का विश्वास ठेवणार नाही असं तुम्हाला वाटतं? की
म्हणजे बघा, जे लोक विरोध करत होते या योजनेला कोर्टातही गेले ही योजना बंद पडावी म्हणून, कारण त्यांचं बिथरले ते की योजना फेमस होऊ लागली. आता म्हणाले पैसे कुठून आणणार, हे असेच आहेत, खोटं आश्वासन देणार. पण आम्ही कुठल्याही गाईडलाईनचं व्हायलेशन नाही केलं. आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, RBI सगळे नॉर्म्स फॉलो केले. GDPच्या 25%च्या आतमध्ये आम्ही आहोत, 17.5%, FRBMच्या 3%च्या आतमध्ये आहोत. कुठलं व्हायलेशन न करता आम्ही ही योजना केली. आता जी आम्हाला विचारत होते पैसे कुठून आणणार, आता त्यांनी आमचीच कॉपी पेस्ट केली आणि योजना म्हणाले 3000 देतो. त्यांच्यावर कोण विश्वास ठेवणार? आम्ही तर ऑलरेडी सुरू केलं आहे, 5 इन्स्टॉलमेंट गेले, नोव्हेंबरचा पण इन्स्टॉलमेंट गेला आहे. आणि अशी योजना मध्य प्रदेशमध्ये पण इलेक्शनमध्ये काँग्रेसने पैसे वाढवून सांगितलं, कोणी मतदान नाही केलं त्यांना, कारण congress हे खोटे आश्वासनं देण्यामध्ये पटाईत आहे. राजस्थानमध्ये कर्ज माफ करणार म्हणून सांगितलं, दिलं नाही, आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी. या मध्य प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये, हिमाचलमध्ये अनुभव सगळ्यांना आहे. त्यामुळे आम्ही देणारे आहोत, आमची नियत साफ आहे. आणि ही योजना कुणी कितीही काही प्रयत्न केला तरी आम्ही ही योजना सुरू ठेवणार.
खरं आहे. दुसरा मुद्दा आहे नॅरेटिव्हचा, जो तुमच्या पहिल्या उत्तरामध्ये होता. मागच्या निवडणुकीमध्ये फेक नॅरेटिव्ह लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चाललं असं तुम्ही अनेक ह्याच्यापूर्वी सुद्धा मुलाखतींमध्ये सांगितलेलं आहे. या निवडणुकीमध्ये एक गेल्या काही दिवसांमध्ये जे दिसतं आहे ते बटेंगे तो कटेंगेचं एक नॅरेटिव्ह आहे, जे विशेष करून भाजपकडून चालवलं जात आहे. त्याला महायुतीतल्याच काही नेत्यांनी हे आपल्याकडे चालणार नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असंही म्हटलेलं आहे. तुम्ही कसं पाहता या?
मला वाटतं तोडा फोडा आणि राज्य करा ही congress ची नीती, ब्रिटिशांची नीती त्यांनी आपणाली. काय एक होऊन आपण निवडणुकीला सामोरं जायचं नाही? या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी एक होऊन का मतदान करायचं नाही? मतांचा टक्का का वाढवायचा नाही? आता याच्यामध्ये कोणी असं म्हटलंय का सगळ्या हिंदूंनी एक व्हा आणि मुसलमानांच्या विरुद्ध काम करा? कोणाचा शब्द आहे? प्रधानमंत्री महोदय काय म्हणाले? एक आहे तो सेफ आहे. एक होऊन तुम्ही राज्य सुरक्षित करा, राज्याचा विकास करा, तुम्हाला केंद्र सपोर्ट करेल, असा अर्थ का नाही काढत?
म्हणजे एक नॅरेटिव्ह असं पण आहे की बटेंगे तो कटेंगे ला उत्तर म्हणून मग एक है तो सेफ है हा दुसरा बेटर व्हर्जन, सॉफ्ट व्हर्जन आला त्याचा.
बटेंगे तो कटेंगे म्हणजे काय? तुम्ही तुमच्यात विभागणी होऊ नका, होऊन देऊ नका. तुम्ही एकत्र या, या राज्याच्या विकासासाठी.
खरं आहे, म्हणजे महायुती
काय त्याच्यामध्ये वाईट आहे?
खरं आहे, म्हणजे त्याच्यात
त्याच्या धर्माचा काय विषय आहे? आता समोर महाविकास आघाडी तर खुलेआम सगळं करते, कोण कोण मौलाना वगैरे त्यांच्या काय काय बोलतायत, असं करा तसं करा. बोलले कोण भाजपचं असं बोललेत प्रधानमंत्री?
खरं हे जी बटेंगे तो कटेंगे ही जी गोष्ट आली तर ती तुमच्या चर्चेमध्ये, तीन पक्षांच्या चर्चेमध्ये आधीच ठरलेली होती की अचानक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ बोलले आणि त्याच्यानंतर ते नॅरेटिव्ह आले?
असं काय ठरलं वगैरे काही नाही. निवडणुकीमध्ये अशा चर्चा होतात, त्यातून असे स्टेटमेंट येत असतात. आणि मला वाटतं मोदीजी जे म्हणाले त्याच्यामध्ये काही वावगं नाही आहे. तुम्ही तोडाफोडा राज करा असं जे ब्रिटिश सांगून गेले congress ला, आणि congress ती आपण हे करतीये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतीये, दलितांना घाबरवतीये, आदिवासींना घाबरवतीये, मुसलमानांना घाबरवतीये, ख्रिश्चनांना घाबरवतीये, असं ते करतायत. म्हणून आम्ही तसं नाही करत.
पुढचा एक मुद्दा आहे महायुती कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरं गेली त्या त्या गोष्टींचा. तर एकीकडे युती धर्म हा एक तुमच्यासमोरचं चॅलेंज होता आणि दुसरीकडे स्थानिक प्रश्न, स्थानिक कार्यकर्त्यांचा समन्वय राखणं. तर ही गोष्ट या निवडणुकीमध्ये विशेषतः सिल्लोडमध्ये आत्ता ज्या प्रकारच्या बातम्या येत आहेत की स्थानिक भाजप नेते सत्तारांना विरोध करतात किंवा ठाकरेंच्या सभेमध्ये गेल्याचं दिसतं किंवा कल्याण पूर्वचा जो मुद्दा आहे.
काही ठिकाणी असं होतं, काही ठिकाणी होतं. अजून 2 दिवस आहे, त्याच्यामध्ये सगळं निवडून जाईल. आणि आता शेवट आहे, आता काय त्याच्यामध्ये काही स्थानिक मुद्द्यावर काही स्थानिक लोकांची काही गोष्टी कोणाच्या पटत नसतात, पण ते वरिष्ठ त्याच्यावर इंटरव्हिन करतील आणि होऊन जाईल. असा काय मोठा मुद्दा नाही. महायुतीचं सरकार आणणं हे टार्गेट आमचं फोकस आहे.
खरं आहे. दुसरा मुद्दा एक मागच्या वेळी जो महत्त्वाचा ठरला लोकसभेला तो होता मराठा आरक्षणाचा मुद्दा. मध्ये मनोज जरांगे उमेदवार उभे करणार अशी चर्चा होती, नंतर त्यांनी पूर्णपणे माघार घेतली. तुम्हाला असं वाटतं का की या निवडणुकीमध्ये लोकसभेप्रमाणेच तो मुद्दा प्रभावी ठरेल? अशा काय बदललंय की ज्याच्यामुळे?
नाही, या निवडणुकीमध्ये मला वाटतं मराठा समाज पण पूर्णपणे विचार करेल, कारण आमच्या सरकारने, मी स्वतः जे मी, देवेंद्रजी, अजितदादा आम्ही भूमिका घेतली, मराठा समाजाला आरक्षण आम्ही देणार, OBC अन्य समाजाचं कमी करून नाही, कायद्याच्या चौकटीत बसणारं टिकणार. आम्ही त्याप्रमाणे मराठा समाजाला विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षण दिलं. कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली, ती आता कुणबी प्रमाणपत्र मिळू लागली. आणि मराठा आरक्षण 10% दिलंय ते त्याचा फायदा लोक घेत आहेत. आता त्याच्यामध्ये ते रद्द करावं म्हणून कोर्टामध्ये कोण गेलेत बघा, ज्यांनी दिलं पाहिजे होतं इतक्या वर्षात त्यांनी दिलं नाही. मराठा समाजाला फक्त वापरलं आणि त्याला आरक्षणापासून वंचित ठेवलं. फक्त आपण सत्ता गाजवली, आम्ही तसं नाही केलं. देवेंद्रजी होते तेव्हा त्यांनीही दिलं होतं आणि हायकोर्टमध्ये प्रोटेक्ट केलं, टिकवलं. सुप्रीम कोर्टामध्ये जसं काही सरकार बदललं, सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलं, मग त्याच्यामध्ये कुणाचं अपयश आहे? महाविकास आघाडीचं. म्हणजे त्यांना मनापासून मराठा समाजाबद्दल किती आत्मीयता आहे हे दिसून येतं. आज आम्ही कुणबी प्रमाणपत्र दिलं, आज आम्ही 10% आरक्षण दिलं, आम्ही आता सारथीला मजबूत केलं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मजबूत केलं, 1 लाख लोकांना आम्ही 15 लाख रुपये बिनव्याजी कर्ज दिलं, हॉस्टेल आम्ही दिले, आम्ही करतोय. हे आता मराठा समाजाला कळतंय की हे करतायत, प्रयत्न करतायत, पण ज्यांच्या हातात होतं त्यांनी काहीच केलं नाही, उलट ते दिलेलं रद्द करायला बघतायत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मराठा समाज अतिशय विचारपूर्वक निर्णय करेल.
अच्छा, दुसरा एक मुद्दा होता तो म्हणजे कापसाचा, आणि आजच जो सोयाबीनबाबत पण एक जो निर्णय झाला हमीभाव वाढवण्याचा, कापसाबाबत पण झाला. मागच्या निवडणुकीमध्ये कांदा गाजलेला होता, या निवडणुकीमध्ये सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा आहे.
कांद्याचाही तो मार्ग काढला केंद्र सरकारने. मी स्वतः पियुष गोयल यांच्याशी बोललो, अमितभाईंशी देखील या बाबतीमध्ये बोललो आणि modi साहेबांनी पण आपल्या भाषणामध्ये सोयाबीनच्या बद्दल बोलले की आता सोयाबीन जे आहे MSPच्या भावाने विकत घेणार, जितके केंद्र काढायची तेवढी काढा, 1-1 किलो सोयाबीन असेल तेही घेणार आणि 15% मॉइश्चर असेल तेही घेणार, असं निर्णय झाला आहे. आणि 4298 रुपये त्याचा भाव मिळणार. कापसाला देखील 7121 रुपये आणि 7521 रुपये हे दर मिळणार आणि CCI विकत घेणार हे ठरलेलं आहे. आता शेतकऱ्यांचं जे भाव कमी झाले ते भाव दर जो आहे तो गॅप फिल करणार आणि शेतकऱ्यांना कुठेही तोशीच लागणार नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
सगळ्यात जी चर्चा आहे ती आहे महायुतीमध्ये, म्हणजे विरोधक पण तुमच्यावर टीका करताना हा मुद्दा वापरतात की अजित पवारांवर टीका करून तुम्ही बाहेर पडलेला होतात आणि आता पुन्हा ajit pawar तुमच्या सरकारमध्ये सहभागी झाले. तर महाविकास आघाडीतले ajit pawar आणि आत्ताचे ajit pawar ह्याच्यात फरक आहे, तुम्हाला जाणवतो का?
अजित दादा जे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री दुसरा होता, तिथे दुसरा मुख्यमंत्री आहे. आम्ही सगळ्यांना घेऊन चाललोय आणि ते डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर आलेत, मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेत आणि सरकार आपलं पॉझिटिव्ह काम करतंय, डेव्हलपमेंटला फेवर करते. ते आधीचं सरकार अँटी डेव्हलपमेंट होतं, सगळे विरोध करत होते, सगळे स्पीड ब्रेकर, सगळे स्पीड ब्रेकर, सगळे खोडे, आम्ही ते सगळे काढले आणि काम चालू केलं. आणि काम करणारा माणूस आहे तो पण, आम्ही तिघही काम करणारे लोक आहोत. आमचं एवढंच आहे, आम्हाला काय मिळालं यापेक्षा राज्याला काय मिळालं, या महाराष्ट्राला काय मिळालं, या महाराष्ट्राचा विकास कसा होतोय, सर्वसामान्य माणसाच्या जीवनात काय काय बदल होतोय सरकारमुळे. सरकार कुणासाठी असतं? सत्ताधाऱ्यांसाठी नाही, जनतेसाठी असतं, जनतेला न्याय देण्यासाठी असतं आणि ते आम्ही आता काम करतोय.
खरंय. भाजप बरोबर तुम्ही याच्यापूर्वी सुद्धा अनेक वर्ष काम केलेलं आहे. 25 वर्षांची भाजपची युती तुम्ही बघितलेली आहे. पण मुख्यमंत्रीपद आपल्याकडे असणं किंवा शिवसेनेकडे असणं ह्याच्या काय जनतेसाठी वेगळा उपयोग होतो असं तुम्हाला वाटतं? तुमचा काय अनुभव आहे की मुख्यमंत्री?
हे काय केलं ना आता आपण, आता सगळे प्रकल्प, उद्योग, अन्न, त्यांना मदत करणं, या कल्याणकारी योजना, लाडकी बहीण असेल, लाडकी लेक असेल, मुलींचं उच्च शिक्षण असेल, शेतकऱ्यांचं कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना 12,000 रुपये असेल, शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना असेल, वयोश्री योजना असेल, या सगळ्या योजना केल्या ना आम्ही.
हां,
अधिकार असल्यामुळे केल्या ना, आणि कुठलंही आम्ही व्हायोलेशन न करता केलं. आमचं पांघरून पाहून आम्ही हातपाय पसरतो.
26 तारखेला मुदत संपते आहे विधानसभेची, 23 तारखेला निकाल लागेल, 27 तारखेला कोण शपथविधी घेईल असं तुम्हाला वाटतंय आणि काय चित्र तुम्हाला दिसतं?
बघा, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, आम्ही 2-2.25 वर्षात जे काम केले हे बेतोड, म्हणजे त्याला तोड नाही आहे. एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढे मोठे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये समृद्धीसारखा असे मोठे प्रकल्प आम्ही सुरू केले आणि या कल्याणकारी योजना किती निर्णय घेतले आम्ही. सिंचनाचे प्रकल्प 2-2.5 वर्षात 4 सिंचन प्रकल्पांना मान्यता त्यांनी दिली होती, आम्ही 124 सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली. याचं समाधान आहे आम्हाला. आणि याच्यावरच, या कामाच्या जोरावर याची कामाची पोचपावती महायुतीला या महाराष्ट्रातली जनता देईल आणि 20 तारखेची वाट ते पाहतायत महायुतीला मतदान करण्याची.
खरं आहे, म्हणजे एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्ष तर यशस्वीपणे पूर्ण केली आहेत, त्याची 7.5 होतील असं अशा शुभेच्छा आम्ही देऊ शकतो आत्ता तुम्हाला.
बघा, आमच्यामध्ये रेस नाही, आमच्यामध्ये कुठली रेस नाही, कुठली स्पर्धा नाही. आमच्यात स्पर्धा अशी आहे, महाराष्ट्राला काय देणार, जनतेला काय देणार, बाकी होईल ना, मेजॉरिटीने सरकार येईल, त्यानंतर अमित शाह साहेब बोलले बसा, बसून ठरवा, त्याला काय.
निश्चित खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल thank you very much. धन्यवाद.
Thank you.
Matsangram co powered by Lokmanya multipurpose cooperative society limited, जिथं पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.